पुढच्या बातमीकडे वळूया. उद्धव ठाकरे शरद पवार यांची भेट घेणार आहेत. दुपारी तीन वाजता सिल्वर ओकवर जाऊन ते भेट घेतील. उद्धव ठाकरे आज दुपारी तीन वाजता शरद पवार यांची त्यांच्या सिल्वर निवासस्थानी जाऊन भेट घेणार आहेत. मराठी हिंदी भाषेच्या मुद्द्यावरती संयुक्त रॅलीच्या रणनीतीवरती चर्चा होण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे आज शरद पवार यांची भेट घेतील. दुपारी तीन वाजता उद्धव ठाकरे हे शरद पवार यांच्या भेटीसाठी त्यांच्या सिल्वर ओक निवासस्थानी जाणार आहेत. हिंदी भाषा मुद्दा आणि त्यावरती विजय जल्लोषाचा जो मोर्चा काढायचा आहे त्याबाबत शरद पवार यांच्याजवळ चर्चा करण्यासाठी उद्धव ठाकरे हे शरद पवार यांच्या भेटीसाठी जाणार आहेत. उद्धव ठाकरे आज शरद पवार यांची भेट घेणार आहेत. हिंदी भाषा सक्ती विरोधात पाच जुलैला मोर्चा निघणार होता, मात्र त्यानंतर सरकारनं हा जी आर रद्द केलेला आहे आणि उद्धव ठाकरे आज शरद पवार यांची भेट घेणार आहेत.